नमस्कार मंडळी, ही बघू शकता पंधरा तारखेचा व्हिडिओ आहे. वाटंबरची साखळीसाठी आम्ही सहपरिवार गेलेले होतो. सकाळी नऊ वाजता आम्ही मंदिरात पोहोचलो. मंदिरात नऊ वाजल्यामुळे गर्दी फारशी नव्हती. बारा एकच्या सुमारे खूप गर्दी झालेली होती. नऊ वाजता सगळे जर लाईनीला उभा राहून देवदर्शन झाली, सगळी देवपूजा, सगळी दर्शन झाले. आणि या ठिकाणी वाटंबरच्या साखळीला असंख्य प्रमाणावर गावोगावावरून लोक येत असतात. ज्यांचे नवस केलेले असतात ते नवस पूर्ण करतात. ही साखळी बारा एकच्या सुमारात तोडली जाते. तुम्ही बघू शकता. यावर्षी नवव्या ह्याच्यावर साखळी तोडली, याचे काय मला माहिती नाही. आम्ही रांगेला उभा राहून दर्शन घेत आहे या सहपरिवार. तुम्ही बघू शकता ही साखळी आहे. पुढे पालखी पुढे साखळी निघते आणि मागे पालखी निघत आहे. देवदर्शन चांगल्या प्रमाणात झाले. असे म्हणतात वर्षातून एकदा आपल्या कुलदैवताला गेलेच पाहिजे. आपल्यावरचे संकट कुलदैवत टाळू टाळतो. म्हणून यावर्षी आम्ही पूर्ण आनंद आणि उत्साहाने दरवर्षी श्रद्धाभावाने कुलदैवताला जाते. हे आमचे कुलदैवत आहे. मोठ्या प्रमाणे जत्रा लागलेली होती. लहान मुलांची खेळणी, बायांचे शिंगार, मुलींचे मेकअपचे सामान अशा प्रमाणात खूप काही आम्ही बी खरेदी केले आणि जत्रेचा पूर्ण आनंद आनंद लुटला. जत्रेसाठी डबा बांधून नेला होता. पुरणपोळी लागती देवाला म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य सगळीकडे दाखवला. नंतर न मंदिराच्या आवारात सगळ्यांनी बसून सगळ्यांनी बसून प्रसादाचा उपभोग घेतला. ज दे मंदिराच्या ठिकाणी महाप्रसाद प्र महाप्रसादाचे वाटप चाललेले होते, तिथलाही आनंद घेतला. सगळे देवदर्शन चांगले सकाळी लवकर गेल्यामुळे झालेले होते. परिवाराने सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. लहान मुलांना बघायला बघण्यासारखे खूप काय होते. वाघ्या मुराळीचे खेळ चाललेले होते. भंडारा उधळत होते. जे ते आपले आपली नवस पूर्ण करत होते. ही मोठी जत्रा असती वाटंबरची साखळीची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पालखी येत आहे. पालखीसाठी लोक मोठ्या प्रमाणात भंडारा उधळत आहे. भंडाऱ्यामध्ये खोबरे खोबरे आणि भंडारा देवाच्या अंगावर मोठ्या प्रमाणात दूर दूरवरून लोक टाकत आहे. मंदिराच्या आवारात विकायला होते. लोकांनी विकत घेऊन त्या देवाच्या अंगावर टाकत होते. सगळी लोक भंडाऱ्यानी पूर्ण भरलेली होती. मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे पुढे जाऊन व्हिडिओ बनवायला आलेला नाही. जेवढं जमेल तेवढं केलेलं आहे. या ठिकाणी व्हिडिओमध्ये फौजी दिसत आहे, बघू शकता तुम्ही. मस्त देवदर्शन झालेलं आहे. इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना, आपले सगळे दुःख दुःख दूर झाले असे वाटत होते. आम्ही पूर्ण एन्जॉय केलेला आहे. या ठिकाणी साखळी सुटण्यासाठी लोकांनी चौकट केलेली आहे. देव देवाला उंबरा दिसा म्हणून रस्ता दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी एक माणूस साखळी तोडत होता. याला म्हणतात वाटंबरची साखळी.
जास्त व्हिडिओ करायला जमले नाही, सगळे घरचे मंडळी असल्यामुळे त्या प्रमाणात तरी मी थोडेफार केलेले आहे आणि हे तुमच्या संगत शेअर करत आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक लाईक ही नक्की करा. बाय.